अरे दादा, बघतायस काय घड्याळाकडं? नुसतं इकडं तिकडं बघताय.
अरे, वाजले किती रे?
माझ्याकडे तर 12 वाजले.
काय बोलतोस? अरे, माझ्या घरात पण 12च वाजलेत. अजून ये कशी नाही?
कोण?
हाय हाय, समजेल तुला.
अरे सांग रे कोण?
थांब जरा.
अरे सांग.
थांब जरा, समजेल.
अरे सांग रे. अरे आजकालच्या पोरांचा भरोसा नाही, कुठल्या पण लफड्यात पडतात.
लपडच आहे रे.
कोणाचा?
माझंच आहे.
कोण?
त्याचीच तर वाट बघतोय.
कोण?
हाय रे, तुझी वहिनीस.
माझी वहिनी?
मग तुला भाव तुझा भाव काय खरा साधा वाटला काय तुला?
दाखव रे. आता भावाला भरोसा भरायला ना आता.
मग थांब जरा.
किती वाजता येणार आहे?
अरे, आताच बोलली, 1:30 वाजता येतोय बोलली. अजून 12 वाजलेत, ये कशी नाही? कधी येल?
अरे आताशे 12 वाजलेत, 1 वाजता येणार आहे ना? ती ये सांगितलंस तो.
हो.
कशा टेन्शन घेतोस, हायपर कशाला होतोस?
नाही रे, ते आवड असते रे एक. कधीच भेटन असं झालं रे.
ती येल आता एक, अजून 12 वाजतायत, येल.
बघ रे, आली काय बघ रे.
अजून नाही रे आली.
नाही काय? गेली. बघ रे, परत आली काय बघ.
दिसत नाही.
नाही काय झालं म्हणजे येते का नाही?
बोलवलेस ना, येल.
बोलवली. टाइम होत आलाय.
अरे हो र.
मग टाइम झाला रे, 1 वाजून गेला. बघ रे एकदा, बघ रे, आई येते काय बघ.
अरे हो रे. दादा, एक पोरगी येते रे.
येते येते.
हो, येते येते, हो.
येते.
येते, हो हो, येते.
कोण आहे? आहे काय माझीच आहे काय?
हो, असं वाटतं आपली वहिनीच येते.
नक्की?
हो.
बस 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 इकडे बस. अच्छा.
ए दीदी, मी मागे राहिली.
पाठी कुठे राहिलीस? ये पटकन.
हा, आली आली.
आली का रे? आली का रे? जवळ आली, जवळ आली.
जवळ जवळ आली.
आली जवळ?
आली आली.
तू थांब इथं, मी एकटाच जातो हा.
तर मी इथे एकटा मग काय करू?
थांब ना जरा.
जा.
जरा आमची सेटिंग लागू दे.
हा.
है ना?
हम्म.
तू थांब हा.
हा.
मी एकटाच जातो हा. तू थांब इथं जरा.
थांबतो थांबतो.
थांब हा. हाय.
हाय.
कशी आहे?
मस्त. तू कसं आहेस?
मस्त.
हो.
मी साठी काहीतरी आणलंय.
काय? हो.
काय झालं माहित आहे?
हा.
ते बराच टाइम किचनमध्ये होता ना.
अच्छा.
तुझ्या पाकळ्या जरा हे झाल्या.
बरोबर.
पण माझं प्रेमाचं प्रतीक आहे.
चालेल.
प्रेमाचं
मला. चालेल, thank you.
या बाई कोण?
ही माझी बहीण आहे.
अरे वा, किती छान. नाव काय तुमचं?
साची.
साची. छान हा. साची, तू कशाला आले सोबत?
माझी बहीण माझ्यासोबत नाही येणार तर कुठे जाणार?
अरे, ही तुझ्या सोबत आली तर मग आपण दोघं कसं बोलायचा?
असू दे, लग्नानंतर बोलायचंच आहे.
अरे नाही नाही, मग आपल्या दोघांना एकांत पाहिजे.
ते नंतर कधीतरी.
नाही. पण साची, इकडे हे बघ, आपण माझा भाऊ आहे. जा त्याच्यासोबत बस हा. ये इकडे. हा बघ, या मुंग्यांमध्ये बस. तर बस. अशी उठायचं नाही हा? तू पण उठू नको हा. छान आहे माझं बाळ. ओके.